प्रस्तुत आहे नवीन रचना, शोधतोय मी स्वतःला. शोधतोय मी स्वतःला कधीपासून कुठं कुठं, रानात वनात, ध्यानात मनात, फुलाच्या पानात, नंदीच्या कानात, इतिहासाच्या पानात. शोधतोय मी स्वतःला कधीपासून कुठं कुठं, दुधात तुपात, चहाच्या कपात, मटणाच्या सुपात, बाईच्या रूपात, किलोच्या मापात, झाडाच्या रोपात, कश्मीरी सेपात. शोधतोय मी स्वतःला कधीपासून कुठं कुठं, हरीच्या नामात, रोजच्या कामात, निढळाच्या घामात, बाटलीतल्या सोमात, झोपेच्या कोमात. शोधतोय मी स्वतःला कधीपासून कुठं कुठं, नजर जिथं पोचल तिथं, नजर जिथं पोचल तिथं.